जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील दिनांक पाच मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सुरुवातीला बेंगलोर यार्डचे एकूण झालेली आवक किती होती. एकोणचाळीस हजार तीनशे चौदा पिशवी म्हणजेच एकशे पंच्याण्णव ट्रकची एकूण आवक झाली. महाराष्ट्रातील कांद्याची शंभर ट्रक आवक झाली. त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या मालाला आठशे पन्नास ते नऊशे रुपये, त्या खालोखाल सातशे पन्नास ते आठशे रुपये, मोक्कल साईज सातशे ते सातशे पन्नास रुपये, मीडियम साईज सहाशे ते सहाशे पन्नास रुपये, गोल्टा पाचशे ते पाचशे पन्नास रुपये, गोल्टी तीनशे पन्नास ते चारशे रुपये, सरासरी बाजारभाव दोनशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मिळाले. स्थानिक बिजापूर म्हणजे कर्नाटकमधील आवक पंच्याण्णव ट्रक झाली, त्याला सरासरी बाजारभाव तीनशे रुपये ते सातशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भेटले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.